गडचिरोली जिल्ह्यात कुठलेही तांत्रिक साधने नाही. पुणे मुंबईसारखी कलाक्षेत्रातील सोयी सुविधा नसताना जिल्ह्यातील युवक कलाक्षेत्रात नवनवीन प्रयोग करताना दिसून येत आहेत. गडचिरोलीच्या मातीतही कलाकार आपली कला उत्तम प्रकारे प्रेक्षकांसमोर आणू शकतात हे दाखवून देण्याचा प्रयत्न करीत आहेत. असाच सामान्य कुटुंबातील स्वप्नील बोरकर त्याने नुकताच हृदय स्पर्शुनी हा त्याचा व्हिडिओ अल्बम यूट्यूबवर प्रदर्शित केला आहे. त्याच्या प्रयोगाला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. स्वप्नील बोरकर हा गडचिरोली येथील गरीब कुटुंबातील असून त्याने स्वलिखित, स्वगायन, स्वनिर्मित तसेच संगीतबद्ध करून हृदय स्पर्शुनी हे अल्बम बनवले आहे. या गाण्याचे वालदे यांनी दिग्दर्शन केले. स्वप्नील बोरकर यांच्या अल्बमला तसेच पहिल्या वहिल्या मराठी गीताला पसंती दिली आहे.
एक निसर्गाने जे मला मला देण दिलेली आहे गाण्याची, आवाजाची, तर त्याच्यानुसार मी काय करू शकतो म्हणून मी ठरवलं की स्वतःच काहीतरी निर्माण करायचं. म्हणून मी हृदयस्पर्शीने एक गाणं लिहिलं. गाणं लिहिल्यानंतर शब्दाच्या नुसार चाल कशी द्यायची, म्हणजे कसं गाणं तर ठीक आहे, पण ज्यावेळेस आपण लिहितो तर चाल ही सर्वात मोठी इम्पॉर्टंट गोष्ट असते त्याच्यामध्ये. तर चाल पण बसवली त्याच्यानंतर आणि हा सर्व प्रयोग झाला. त्यानंतर याला तयार कसं करायचं, याला आकार कसं द्यायचं, कारण गडचिरोलीसारख्या शहरामध्ये तर कुठल्याच गोष्टीचं तांत्रिक कौशल्य नाही, टेक्निकल गोष्टी नाहीत अवेलेबल. लहान सहान गोष्टीसाठी मोठ्या मोठ्या शहरांकडे जावं लागते. त्यामुळे खूप अडचणी होत्या माझ्या पुढे, खूप मोठं चॅलेंज होतं माझ्यासमोर. तर ते चॅलेंज मी स्वीकारलं.